सोलापूर जिल्ह्यात राजकीय समीकरणांना वेग आला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट सांगितले की ऑपरेशन लोटस आता थांबणार नाही, उलट आता महाप्रवेश सोहळ्यांची मालिका सुरू होणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतलेल्या अनेक दिग्गज नेत्यांच्या भाजप प्रवेशाची तयारी पूर्ण झाली असून सर्व जागा तुम्ही लढा पण आम्हाला सोबत घ्या असे प्रस्ताव येत असल्याचा टोला गोरेंनी विरोधकांना लगावला आहे. दरम्यान अतिवृष्टी आणि महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांची दिवाळी फिकी पडली. यावर पालकमंत्री गोरेंनी अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे की पूरग्रस्तांच्या मदतीत हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
अरे भाई, आगे आगे देखो होता है क्या. खूपच लवकर तुम्ही म्हणताय हे थांबलं का, ते झालं का. काळजी करू नका, ऑपरेशन कमळ थांबणार नाही आणि लवकरच तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये अनेक दिग्गज लोकांचा प्रवेश झालेला प- सोहळा पाहता येईल. चे माजी आमदार राजन पाटील साहेब असतील, माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे असतील, रणजित भैया शिंदे असतील, त्यासोबत माजी आमदार यशवंतराव मानेजे असतील. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की आमदार माजी आमदार दिलीपराव माने यांचा प्रवेश माननीय मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून तो सोडवतील आणि त्यानंतर सांगोल्यामध्ये काय घडामोडी घडतात त्याही बाबतीत भारतीय जनता पक्षाला आवश्यकता वाटेल त्या दिवशी त्या त्या लोकांचा प्रवेश होईल. आपण बिनधास्त राहावा, कुठल्याही पद्धतीनं ऑपरेशन लोटस थांबणार नाही आणि या संबंधित सगळ्या लोकांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये योग्य वेळी होईल.
भाऊ, खरं तर.